तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. जर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहू शकतो कपाशीला जवळपास 80 ते 90 दिवस झालेले आहे. या पिरियडमध्ये आता आपण पाहू शकतो पोळ्यानंतरची अमावस्या फवारणी भरपूर शेतकऱ्यांची झालेलीच आहे. काही काही शेतकरी मित्रांना सजेशन हा देणं आहे की पोळ्याची जी अमावस्या आहे हे सगळ्यात घातक असते. याच्यामध्ये जर आपण हे जर कीटकनाशक जर घेतलं नसेल तर नक्की शेतकरी मित्रांनो या 2 ते 3 दिवसात तुम्ही याची आत्ताच फवारणी करावी, नाहीतर काय होणार की बोंडअळीचा कर्दन काळ आपल्या कपाशीवर येऊन जाणार. याच्यामुळे आपल्या कपाशीची जास्तीत जास्त बोंडअळीमुळे नुकसानग्रस्त बोंडे वाढणार. त्याचबरोबर इथं आपल्याला कपाशीची दाटी झालेली असेल असे योग्य बुरशीनाशक पण निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला करायचं काय, काय काय शेतकरी मित्र काय करतात, त्यांना अमावस्या झाली की त्यांना अंडीनाशक असे कीटकनाशक माहीत नाही. मी अंडीनाशकबद्दल एक व्हिडिओ बनवला होता की अंडीनाशक हे जर कीटकनाशक तुम्ही तुमच्या फवारणीमध्ये घेत असाल तर तुमचे अंडी म्हणून जेवढे बी किडे तुमची अंडी टाकणार त्यांचा नाश करण्यासाठी हे कीटकनाशके तुमचं खूप जास्त मदत करणार. या कीटकनाशकाच्या अशा वापरामुळं आपली अंडीनाशक तर होणारच, त्याचबरोबर आपल्या छोट्या छोट्या असणाऱ्या पिल्लू अवस्था ज्या अळी असते हे पण आपली नष्ट होणार. इथं करायचं काय, आपल्याला असे कीटकनाशक घ्यायचे आहे. सगळ्यात पहिले अगस्त्या कंपनीचं इंडिगो, याच्यामध्ये असलेला CTPR आणि लॅम्बडा सिहॅलोथ्रिन याच्यामुळं आपल्याला जवळपास 15 दिवस रिझल्ट भेटणार. लॅम्बडा सिहॅलोथ्रिनमध्ये असल्यामुळं आपली अंडीनाशक म्हणून पण काम करणार. त्याचबरोबर CTPR घटक असल्यामुळं आपल्या अळ्यांचं नियंत्रण पण खूप जास्त लंबा दिवस भेटेल. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, याचं जर आपल्याला निवड जर करायची असेल परत 15 लिटरच्या पंपाला आपल्याला 10 ml वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पॉवर पंप घेत असाल तर 1.5 पटीनं आपल्याला याचा डोस घ्यायचा आहे. म्हणजे प्रोपेक्स सुपरची पण आपण निवड करू शकतो. याची जर आपण 15 लिटरच्या पंपाला घेतलं तर 25 ते 30 ml आपल्याला वापरायचं आहे. जास्त वापरलं तर कपाशीवर कोकडा रोग येऊन जातो. याचा वापर केला तर 25 ते 30 ml 15 लिटरच्या पंपाला वापरायचा आहे. याच्या वापरामुळे आपल्याला अंडीनाशक म्हणून उत्तम आपल्याला साथ भेटणार आहे. आपला 550 याची पण तुम्ही इथं निवड करू शकता. याची जर निवड केली तर आपल्याला इथं प्रतिपंपाला 30 ml वापरणं फार गरजेचे आहे. आणि सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, याशी आपल्याला कीटकनाशक निवडणी केली तर आपल्याला नक्कीच पोळ्याची जी अमावस्या आहे याच्या आपल्याला लगेच 4 ते 5 दिवसापर्यंत याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला याच्या सांगत आहो की याच्यामुळं आपल्या कपाशीवर भविष्यकाळातली बोंडअळीचा त्रास होणार नाही. आताच जर आपण याच्यावर काम केलं तर नक्कीच आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा भेटणार. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपल्याला केमिकल कंट्रोल म्हणून. आपण इथं एक फिजिकल कंट्रोल म्हणून पण याचा नक्कीच आपण फायदा करून घेऊ शकतो. ज्या शेतकरी मित्राची शेतीमध्ये आपली लाईटची व्यवस्था असेल, लाईन येत असेल, अशा शेतकरी मित्रांना इथं लाईट ट्रॅप वापरायचा आहे. लाईट ट्रॅप याच्यासाठी वापरायचा आहे की बोंडअळीचे जे पतंग अवस्था आहे याला आपल्याला अट्रॅक्ट करून त्याला आपल्याला मारण्यासाठी लाईट ट्रॅप वापरायचा आहे. लाईट ट्रॅप बनवता वेळेस आपण आपला जे 15 लिटरचा जो तेलाचा पिपा आहे याला कापून आपण त्याच्यामध्ये हॅलोजन बल्ब आपण लावू शकतो. याचा जर वापर केला, त्याच्या खाली आपण एक ऑइल, थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये ऑइल असा आपण टाकून थर टाकून त्याच्यामध्ये सगळे आपण पतंग अट्रॅक्ट करून त्यांना पण आपण नष्ट करू शकतो. हे दोन स्टेजवर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. एक तर पतंग अवस्था आणि दुसरी अंडी अवस्था. अंडी अवस्था आपल्याला अंडीनाशक कीटकनाशक म्हणूनच मारायचे आहे. जर पतंग जर आपण नष्ट केले तर ते अंडी कुठूनच टाकणार. आपण नक्की ज्याच्या बोंडअळीच्या पाहतो आपण 4 ते 5 जीवनसाखळ्या होत असतात. या 4 ते 5 जीवनसाखळ्या जर आपल्याला नष्ट करायचं असेल तर या दोन स्टेजेसवर काम करावे. नक्की शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात जर बोंडअळी आणायची नसेल तर नक्कीच याचे भरपूर तुम्हाला फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच चॅनलवर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.